नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री वयोश्री योजना या योजनेमध्ये आता ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये हे मिळणार आहेत. तर काय आहे योजना, यासाठी कोणत्या अटी व शर्ती दिलेल्या आहेत, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, महाराष्ट्र शासनाचा हा 5 फेब्रुवारी 2024चा हा GR इथे दिलेला आहे. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी शासन संवेदनशील, मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून लाभ देणार. तर हाच एक GR आहे. तर हा GR आपण इथे सविस्तर बघणार आहोत. तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोठा दिलासा देणाऱ्या मुख्यमंत्री वयोश्री योजनेस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता इथे देण्यात आलेली आहे. तसेच 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असलेल्या आणि उत्पन्न मर्यादित 65 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ आता इथे होणार आहे. तर ज्येष्ठांमध्ये अपंगत्व, अशक्तपणा यांचे निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे, तसेच मानसिक स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी मनस्वास्थ्य केंद्रे व योगोपचार केंद्राद्वारे प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात इथे येणार आहे. तर तसेच या योजनेमार्फत आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व स्क्रीनिंग करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना 3000 रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर केंद्राची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. या योजनेसाठी 480 कोटी रुपयास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद.